मित्रांनो, माणसं नाहीत प्रशासनामध्ये, रानटी जनावर आहेत, हैवान आहेत. खरं तर कुठलाही कार अपघात असू द्या किंवा चुकीचा एखादा घडलेला अपघात असू द्या, चुकीच्या दिशेने प्रवास करणारा असू द्या, कधी काळी आपण त्याला नियमांचं त्या ठिकाणी बंधन घालून व्यवस्थित प्रवास कर म्हणून सांगतो. पण जर जनतेची सेवा करण्यासाठी मग डॉक्टर, खरं तर त्यांना धार्मिक भाषेत देवाचं रूप दिलेलं आहे. डॉक्टर म्हणजे थेट देवच, तोच तुमचं कल्याण करणार आहे, कारण तुम्हाला मृत्यूच्या छायेतून वाचवणार आहे. असं असताना डॉक्टरच जर पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवत असतील तर अशा नराधमांना खरं तर जनतेच्या एकतर ताब्यात दिलं पाहिजे, अन्यथा अशांना सरकारनेच किंवा कायद्यानेच अशाला नराधमांना फाशी दिली गेली पाहिजे. मित्रांनो, मी चर्चा करतोय पुणे पोर्शे कार ॲक्सिडेंट प्रकरणाबद्दल आणि डॉक्टर अजय तावरे ससूनचा, जो ज्यांनी त्या वेदांत अग्रवाल या पोराने ॲक्सिडेंट केल्यानंतर दारुडा पोरगा, परंतु त्याला त्याचा ब्लड रिपोर्ट बदलण्यात आला आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं वयसुद्धा त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चुकीचं करून त्याला कमी वयाचा दाखवण्यात आला. हा जो काही खेळ झालेला आहे, तावरे आणि होळनर म्हणजे दोन डॉक्टर पकडले गेलेत आणि एक शिपाई, हे सगळे हरामखोर नालायक नीच वृत्तीचे जोड्याने कुत्र्यांना हाणलं पाहिजे. किती लोकांच्या आजपर्यंत यांनी असेच खोटे त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन जीव घेतले असतील, तुम्ही कल्पना तरी करू शकणार नाही का? पुण्यामध्ये आम्ही ससूनला नेहमीच कुठल्या कार्यकर्त्याचं किंवा इतर लोकांचं काही अडचण असली की ससूनला जायला लागतं. ससून म्हणजे ड्रग्ज माफियाचं हेडक्वार्टर झालं होतं त्या ललित पाटील प्रकरणाच्या वेळेस. जेलमधला आरोपी सुद्धा ससूनमध्ये थांड मांडून बसला होता आणि 11-11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर सगळे आरोपी जेवढे आहेत ना ते आरोपी ससूनमध्ये त्या ठिकाणी स्पेशल रूम घेऊन राहतात आणि मग बायका लेकरांना घेऊन तिथंच संसार 11-11 महिने त्या ठिकाणी थाटतात आणि मग तिथूनच सगळ्या शहरातल्या 2 नंबर धंद्याच्या हालचाली चालवतात. हे कुणाला माहीत नाही असा एक माणूस नसेल. तुम्ही ससूनच्या म्हणजे परिसरात नुसत्या चक्रा जरी मारल्या तर कुठला आरोपी कुठं आलाय आणि कुठल्या रूममध्ये राहतो असं सहज माहीत होतं. एवढं ह्या साल्यांचं नेटवर्क भयानक आहे. हे कशावरून होतं? त्या ड्रग्ज प्रकरणाच्याच वेळेस पुणेकरांना ड्रग्जच्या विळख्यात तरुण पिढीला, आमच्या पोरांना आणि पोरींना उद्ध्वस्त केलं जातंय म्हणून पुण्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा आवाज उठवला होता. आणि आता तर श्रीमंत बापाचं बिघडलेली अवलाद ते नालायक कुत्रा, त्यांनी 2 इंजिनियर तरुण पोरांना उडवलं. काय झालं?
पैशावाल्या बापाचं पोरग होतं म्हणून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. वडगाव शेरीच्या आमदारांनी मध्यस्थी केली, आरोप झाले. आमदार बघा बरं तुम्ही फोन करून कधी 2-3 वाजता 4 वाजता पहाटे तुम्हाला कधी मदतीला येतात का? अजिबात नाही. आणि पुण्यात तर नाहीच नाही, पुण्यात शहरातच 8 आमदार आहेत. कधी बघितलं का कधी कुठल्या विषयावर आंदोलन तरी केलेले? सगळे मुख गिळून गप्प बसतात. पण एकटा रवी धंगेकर ताकदीनं नडतायत. आणि काय काँग्रेसची किंवा लढणाऱ्या कार्यकर्त्यांची ताकद असते ठामपणे दाखवतायत. आज त्यांच्यामुळं प्रकरण बऱ्यापैकी रन झालं. माननीय पोलीस आयुक्तांचे सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. अजिबात कुणाला सुट्टी दिली नाही, तरी सुद्धा आयुक्तांना सुद्धा माननीय उपमुख्यमंत्र्यांचा फोन गेला होता. तो कशासाठी गेला होता वेगळं सांगायची गरज नाही. हळूहळू फोन कशासाठी केला होता हे सुद्धा CDR मधून बाहेर येईल. आणतील न आणतील हा नंतरचा प्रश्न आहे. पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ज्या आमदारांनी मध्यरात्री किंवा पहाटे जाऊन वेदांत अग्रवाल, कारण त्याचा बाप विशाल अग्रवाल, त्याच्याकडं हा आमदार कधी काळी कामाला सुद्धा होता, म्हणून त्या संबंधाचं कदाचित परतफेड त्या ठिकाणी त्यांनी केलेली असावी. म्हणजे काय म्हणतो आपण, रिलेशन असतात, सांभाळले पाहिजे. परंतु 3.5 कोटीला पोलीस स्टेशन विकत घेतलं जातं, त्यावेळेस लोकांचा संशय बळवतो. त्याच वेळेस पैसे कुणाला कुणाला वाटले गेले याचा जर पहिला पुरावा असेल तर तो ब्लड रिपोर्ट, ज्यावेळेस तो दारू पिलेला आहे का नाही, त्याचे पैसे कुणाला पोचले, त्याचे पैसे थेट याच अजय तावरे नावाच्या व्यक्तीला पोचले गेले, ज्यात अजय तावरेने 3 लाख रुपयाला रिपोर्ट बदलला, म्हणजे पोराचा रिपोर्ट काढला आणि तिसऱ्याच व्यक्तीचा रिपोर्ट तिथं जोडला. इतकी हरामखोरी ह्या डॉक्टर तावरेची. शेवटी पोलीस जनतेच्या ताब्यात देऊन जनतेने घोडे लावले पाहिजेत अशाला. का लोकांचा जीव महत्वाचा नाही साहेब. ह्यांना ह्यांना पगारी मिळतात, शासकीय नोकरी आहेत आणि ह्या अवलादी स्वतःच्या पण घरामध्ये लेकरं बाळ आहेत. उद्या अशाच घटना जर ह्यांच्या घरात झाल्या तर काय करतील? हा, लाजा वाटल्या पाहिजेत. परंतु प्रकरण इतकं गंभीर असताना तावरे त्या खुर्चीवर वर्षानुवर्ष बसलाय. तुम्हाला मी पोलीस स्टेशनचं उदाहरण दिलं, आमदारांचं उदाहरण दिलं, तुम्हाला अजून एक मस्त गौप्यस्फोट सांगतो. अजय तावरे जो ससूनमध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी बसलाय, कुठलाही रिपोर्ट कधीही बदलता येतो. त्याची तिथं पोस्टिंग कुणाच्या आशीर्वादामुळे झाले तुम्हाला ऐकून धक्का बसेल. त्याची पोस्टिंग याच आमदार साहेबांच्या पत्रामुळे झालेली आहे.
वडगाव शेरीचे टिंगरे नावाचे आमदार महोदय आहेत, त्यांचंच पत्र आता समाज माध्यमांवर व्हायरल होतंय, बातम्यांमध्ये पण दाखवलं जातंय. त्या आमदाराचं किती मोठं कनेक्शन आहे आणि तो आमदार कुणाचा आहे माहिती आहे का? ज्या सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी पोलीस आयुक्तांना फोन केला होता त्याच गटाचा आमदार आहे. बाकी मी काही बोलणार नाही, मी चांगलं बोलणार नाही किंवा वाईट बोलणार नाही, जनता म्हणून तुमच्या लक्षात येईल. पण पैशासाठी हो, म्हणजे समोरच्याचा जीव महत्वाचा नाही, आम्हाला पैसे मिळाले पाहिजे, आमची घरं भरली पाहिजेत, दुसऱ्याची लेकरं बाळ मेले तरी हरकत नाही. ही जर मानसिकता या राजकीय पुढाऱ्यांची असेल तर ही किती वाईट आणि विकृत मानसिकता आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे आज पुण्यातील संपूर्ण इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या लोकांच्या तत्परतेमुळं आणि प्रचंड पाठपुराव्यामुळे आणि पुण्यातल्या सर्वपक्षीय खास करून महाविकास आघाडीच्या सत्ताधारी नाही तर विरोधी पक्षातल्या नेत्यांमुळं हे सगळं कांड बाहेर आलं. साहेब, एक्साईज डिपार्टमेंटला पुण्यातल्या सगळ्या बारमधून, पबमधून, मगाशी धंगेकरांनी तर यादीच त्या ठिकाणी दाखवली. ही गोष्ट खरी आहे, मी कालच व्हिडिओ बनवला होता, आज धंगेकर गेले, पण धंगेकरांनी एवढा अभ्यास आपला नाहीये, कारण आपण तेवढी माहिती त्या ठिकाणी डायरेक्ट जाहीर करू शकत नाही, ते आमदार आहेत. पण त्यांनी कुठल्या बारमधून किती रुपये कोण घेऊन जातं, महिन्याला कुणाला हप्ते जातात याची यादी दिली. पुढे बोला आता. किती करप्टेड अधिकारी प्रशासनामध्ये आहेत, सगळ्यांच्या ना पार्श्वभागावर लात मारून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आणि प्रशासनाने ह्यांना अधिकाऱ्यांची हकालपट्टी केली पाहिजे. कारण मायबाप सरकार ते ते ठरवणार आहेत कुणाला वाचवायचं आणि कुणाला सोडायचं. पण काही किंमत नाही. अहो, हे श्रीमंताचं पोरग होतं आणि पोर्शे कार होती, जी महागडीच गाडी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दोन घटनामुळंच हे प्रकरण फार मार्केटमध्ये आलं. आणि तिसरी घटना म्हणजे मध्यरात्री 3.5 कोटीला जे काही पोलीस स्टेशनमध्ये फिरवा फिरवी झाली म्हणून प्रकरण बाहेर आलं. अन्यथा ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा बातम्या केल्या होत्या ना त्यांना सुद्धा मी ओपन सांगतो, त्या सुद्धा पत्रकार बांधवांना 2-2, 3-3 लाखाच्या व्हिडिओ अजिबात प्रदर्शित करू नका म्हणून ज्यांना सस्पेंड केलं ना माननीय पोलीस आयुक्तांनी, त्याच पोलीस स्टेशनमध्ये बसलेल्या टग्यांनी सगळ्यांना ऑफर दिल्या होत्या. पत्रकार पुण्यातले इमानदारीनं बातम्या चालवल्या म्हणून त्या दोन जीवांना कदाचित न्याय मिळू शकेल. आणि एका घरातले 3 का अटक झाले? उगाच पोलिसांनी अटक केले का? नाही. या सगळ्यांचे डायरेक्ट संबंध आहेत. पुरावा नष्ट करणे, दाब देणे, धमक्या देणे. आणि जे जे आता आंदोलन करतायत ना, भविष्यात त्यांना सुद्धा मॅनेज करतील. किंवा मगाशी धंगेकरांनी सांगितलंय कदाचित त्रास होईल, काय पण होऊ द्या म्हणले, पण आम्ही सुट्टी देणार नाही.
पण दुर्दैव याचं वाटतंय, 50 खोके आणि एकदम ओकेवर सरकार विकलं गेलं होतं माहीत होतं, प्रशासन सुद्धा पैशावर विकलं गेलंय. हे किती भयानक घटना आहे. आणि कमीत कमी 1 कोटी फक्त एक महिन्याची एका डिपार्टमेंटची आणि एक 10-20 पब बार मधलीच वसुली आहे फक्त. शहरामध्ये किती आहेत? सगळीकडे अनधिकृत चालतं, सगळीकडे डुप्लिकेट दारू सुद्धा असते, सगळ्यांवर रेड पडते, कुठं दाखवली जाते आणि कुठं दाखवली जात नाही. हा तरुणाई उद्ध्वस्त करण्याचा खेळ आहे. आणि साधं समजू नका, पुण्यामध्ये जे काही आता रॅकेट ओपन होतंय याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे, मग ते पोलीस असेल, एक्साईज असेल, आरोग्य विभाग असेल. अहो, राज्याच्या आरोग्य मंत्र्यांनी एका महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्याची बदली केली. का केली माहिती आहे का तुम्हाला? कारण तो माझ्याकडे OSD म्हणून बसावा म्हणून. त्यांनी सांगितलं, माझ्यापेक्षा ज्युनियर माणूस तुमच्याकडे तुम्ही बसवलाय सिनियर म्हणून, त्याच्या हाताखाली मी नाही काम करणार आणि तुमची काम करण्याची पद्धत वेट बिगाऱ्यासारखं हे करता. तो स्वाभिमानी माणूस आहे, नॉन करप्टेड माणूस आहे, म्हणून त्या महापालिकेतल्या आरोग्य अधिकाऱ्याची बदली केली. पण आरोग्य मंत्र्याला एकदाही वाटलं नाही, तिकडं अजय तावरे ससूनमध्ये गोरगरिबांचं शेण खातोय, लुटतोय आणि गोरगरिबांना उद्ध्वस्त करण्याच्या सुपाऱ्या, त्याची पण एक टोळी आहे. ललित पाटलाला जर जास्त कुणी पोचला असेल, लाडवला असेल, ह्याच नराधमाने त्या तावरे की आता जे काही पकडलेत ना, असंच फार मोठं रॅकेट आहे. सगळे हजारो कोटीचे मालक आहेत, माहितीच तर सांगतो तुम्हाला. आकडेवारी जर जाहीर केली तर तुम्ही परेशान व्हाल. फक्त काही गोष्टी ह्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहेत. आकडेवारी ते बाहेर करतील की न करतील, पण दंगेकर मात्र करायला कमी करणार नाहीत, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. पण सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे मित्रांनो, महाराष्ट्रात राहतोय आपण, आपण या भारताचे नागरिक आहोत. प्रार्थनेपासून भारत माझा देश आहे म्हणतो आणि सारे भारतीय माझे बांधव आहे म्हणतो, पण असलेच गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, कामगाराच्या पोटी जन्माला आलेले कपाळ करंटे साले ज्यावेळेस पदावर आणि खुर्चीवर बसतात, कुत्रे पैसे घेऊन रिपोर्ट बदलतात, अहो आरोपीला सोडण्याचं काम करतात आणि गरीबाला मारून टाकण्याचं काम करतात. इतकी हरामी जनता ही प्रशासनामध्ये बसली आणि ते सगळ्या डिपार्टमेंटला आहे. फक्त ह्या लोकप्रतिनिधींना ही सगळी रानटी माणसं दिसत नाहीत आणि दिसली तरी ते बगलेत घेऊन फिरतात, याचं वाईट वाटतं. जसं मी आरोग्यमंत्री सावंतांचं उदाहरण सांगितलं, चांगला महानगरपालिकेमध्ये अधिकारी बसलाय, सस्पेंड केलं हो आणि तात्पुरती बदली तिकडे नंदुरबारला केली. का आता ह्यांच्याकडं मुंबईमध्ये वेठबिगारी करायला तो अधिकारी नको म्हणला म्हणून. बरं मला सांगा, ज्या अधिकाऱ्याचं आता मला ते नाव मीच परवा माझ्या मित्रासोबत आम्ही एक पत्र दिलंय, ज्या आरोग्य अधिकाऱ्यांनी सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्याचा प्रमुख म्हणून आरोग्य विभागात काम केलंय, तो व्यक्ती त्याच्या ज्युनियरच्या हाताखाली मंत्र्याच्या सांगण्यासाठी तो कसं काय बसेल? त्याला पण काहीतरी भावना किंवा त्याची पण काहीतरी असतील. पण बघा, मंत्रिपदाचा गैरवापर करून कसा सूड उगवला जातो एक, आणि दुसरं पदावर बसून कसं काळं पांढरं केलं जातं, हा सगळा सरकारचा खेळ आहे. म्हणून आज जे आमदारांनी किंवा धंगेकरांनी, आमच्या गणेश थरकुडे साहेबांनी, ह्या सगळ्यांनी जे काही आज पुण्यामध्ये आंदोलन केलं एक्साईज डिपार्टमेंटला, ह्या सगळ्यांचे वाभाडे काढण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळे चोर आज महाराष्ट्रासमोर उघडे झाले. किती वाईट गोष्ट आहे. लाज वाटली पाहिजे त्या अग्रवालच्या, म्हणजे बघा म्हातारडं सुद्धा, त्याचं पोरग विशाल अग्रवाल सुद्धा आणि त्याचं पोरग परत वेदांत, हे सगळे आरोपी आहेत, सगळे दोषी आहेत, यांच्याकडे पैसा आहे. पण कायद्याने, पोलीस प्रशासनाच्या हिसक्याने त्यांना नांगरा सगट घोडा त्या ठिकाणी लावण्याचं काम हे नियमांनी, अटींनी आणि त्यांच्या घाणेरड्या मानसिकतेने केलंय, लक्षात ठेवा. माझी भाषा नसती कधी अशी, परंतु मला त्या ससून गोरगरिबांसाठी हॉस्पिटल आहे हो. भारी भारी अख्ख्या महाराष्ट्रात जेवढ्या भारी यंत्रणा नसतील, गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणून तिथं सगळे आहेत. अहो ही लोक सामान्य लोकांना कुणी पण जा, उपचार चांगले मिळतात. ससून बदनाम झाले ह्या नालायक लोकांमुळं. हाच तो तावरे ना, मी तर म्हणतो कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, मलाही माहिती आहे, मीही कायद्याचा विद्यार्थी आहे, परंतु हे इतके विकृत नराधम आहेत. एका ह्या अजय तावरे, डॉक्टर अजय तावरेने त्याच्या सहकार्याने कमीत 50-50 तरी लोकांना अशाच पद्धतीनं खोट्या नाट्या ह्याच्यामध्ये संपवलं असेल, अशाला भरचौकात कायद्याने त्याला शिक्षा झाली पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. पण शेवटी एवढंच सांगतो, या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असतील, संभाजी ब्रिगेड तर पत्रव्यवहार करेलच, पण एक नागरिक म्हणून आणि एक पुणेकर म्हणून याच्यामध्ये जेवढे दोषी अधिकारी आहेत सगळे आयुक्त पहिले सरकारने सस्पेंड केले पाहिजेत आणि याची न्यायालयीन चौकशी एका निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून, तोही मान्य उच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीश असला पाहिजे आणि त्यांच्या हातून जर चौकशी केली तरच याच्या पाळामुळास खाली जर पोचलं तर बडे बडे मासे ट्रान्सफर झालेले, रिटायर झालेले आणि यांनी सिस्टीम नुसते कमवलेत पैसे, हे सगळं बाहेर येईल. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
कारण बघा, एका घावमध्ये ह्यांनी किती तुकडे केलेले आहेत माहिती आहे का? बरेच घाणेरडं काम केलंय. अहो, ज्या आरोपीला ज्या पोलीस स्टेशननी गुन्हेगार म्हणून कमीत कमी खाली तरी बसवलं पाहिजे. अहो, चांगल्या कार्पेटवर ह्याला पिझ्झा बर्गर खायला दिलं त्या अग्रवालच्या पोराला. लाज वाटल्या पाहिजेत. माणसं आहेत का कोण आहेत हे? मग तुम्ही म्हणाल बोलल्यानंतर ह्यांना मिरच्या झोंबतील. काय झोंबायचं ते झोंबू द्या, परंतु ह्यांनी जी चूक केली आहे ना, हे ह्यांचे लेकरं बाळं सुद्धा ह्यांना माफ करणार नाहीत आणि बायका लेकरं सुद्धा ह्यांना चांगलं म्हणणार नाहीत, हे लक्षात ठेवा. बस, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.